ज्यांना बहीण आहे आपल्याला हे माहिती नव्हतं, त्यांनी एकदम लाडकी बहीण योजना आणली. मग कंत्राटी कामगाराला 50 खोके मिळत असतील तर माझ्या कायमच्या कामगाराला काय नाही मिळालं पाहिजे? जनतेच्या पैशावर फुकट खाऊ म्हणतात मी तुझा भाऊ. आणि हा माझा शब्द, तुमची गर्दी, तुमची ताकद, हे मिंदे आणि त्यांचे चमचे टीव्हीवरती बघतायत. म्हणजे आता ती लाडकी बहीण योजना आणले, पण लाडका भाऊ कोणाला म्हणायचं तेच बहिणीला कळत नाही, कारण म्हणतो मीच तुझा भाऊ, मीच तुझा भाऊ, मीच तुझा भाऊ. ही येऊ दे विधानसभा, तुमच्या ढोंगाला आम्ही चूड लावल्याशिवाय राहतो की नाही ते बघा.
आज उद्धव ठाकरे यांची शिर्डी आणि वैजापूर येथे जाहीर विराट सभा पार पडली. शिर्डी येथे जुनी पेन्शन मिळावी म्हणून आंदोलन सुरू आहे. त्यावेळेस उद्धव ठाकरे यांनी कर्मचाऱ्यांना संबोधित करताना शिंदे फडणवीस यांचा चांगला समाचार घेतला. ज्यांना बहीण आहे की नाही हे माहीत नव्हतं, त्यांनी लाडकी बहीण योजना आणली. गद्दारांना 50 खोके मिळत असतील तर कामगारांना पेन्शन का नाही भेटली पाहिजे? जनतेच्या पैशावर फुकट खाऊ म्हणतायत मी तुझा भाऊ. आता येऊ दे विधानसभा निवडणूक, तुझ्या ढुंगणाला मिरची लावतो का नाही ते बघ, असं म्हणत उद्धव ठाकरेंनी जोरदार घणाघात केला.
मग हे मिंदे बिंदे सगळे ते मला सांगतायत, मेरे पास पार्टी है, मेरे पास सत्ता है, मेरे पास पग ये है, तेरे पास क्या है? आणि मग अमिताभ बच्चन जसं म्हणाला त्या पिक्चरमध्ये की मेरे पास माँ है, तसं मी सांगतोय मेरे पास ईमान है, विश्वास है. तुम्हाला सगळ्यांना कल्पना आहे माझ्या हातात काही नाहीये, तरी तुम्ही मला बोलवताय आणि मी सुद्धा आलोय, कारण मला सत्तेची पर्वा नाहीये, मला तुमच्या आयुष्याची पर्वा आहे, मला आयुष्याची तुमच्या चिंता आहे, तुमच्या कुटुंबियांची चिंता आहे. हे फाटाफुटीचं फोडाफुटीचं राजकारण जे शिवसेनेसोबत केलं ते तुमच्यासोबत सुद्धा करणार नाहीत असं तुम्हाला वाटतंय? आणि मग हे एकजूट त्यांना माहिती आहे, कारण हे एकजूट एकदा झाल्यानंतर हे सरकार तर गेल्याच जमा आहे. यांना पेन्शन कसले देतं, यांना टेन्शन द्या, यांना टेन्शन दिलं पाहिजे. आपलं आंदोलन असं असलं पाहिजे की यांना सत्तेशिवाय उपाशी ठेवलं पाहिजे, तो निर्धार करा. पण आंदोलन एकदा पेटल्यानंतर मशाल आहे ती, आंदोलनाची मशाल पेटल्यानंतर कोणी जर तुमच्याच पैकी इतर जे काही चमचे सरकारचे आहेत त्यांना पाणी ओतायला देऊ नका. सगळे सांगताय काय मागणी आहे, जुनं पेन्शन, जुनी पेन्शन. तसं मला एक वचन तुमच्याकडनं पाहिजे, देताय? मी तुम्हाला शब्द दिलेला आहे आणि हा माझा शब्द, तुमची गर्दी, तुमची ताकद, हे मिंदे आणि त्यांचे चमचे टीव्हीवरती बघतायत.
निवडणूक येईपर्यंत ज्यांना बहीण आहे आपल्याला हे माहिती नव्हतं, त्यांनी एकदम लाडकी बहीण योजना आणली. आणि एक लक्षात घ्या रे, ज्यांनी माझ्याशी गद्दारी केली, ज्यांना कुटुंबातलं मी मानलं होतं, ज्या शिवसेनेच्या कुशीतून यांचा राजकीय जन्म झाला, त्या शिवसेना आईवरती हे वार करू शकतात, हे तुमच्यावरती वार नाही करू शकणार. आणि म्हणून मला हे सरकार नकोय. मला मुख्यमंत्री होण्याची स्वप्न तेव्हाही नव्हतं, आता सुद्धा पडत नाहीये. मला माझा महाराष्ट्र, महाराष्ट्र म्हणजे महाराष्ट्रातले दगड धोंडे नाहीत, महाराष्ट्र म्हणजे तुम्ही माझी जिवंत हाडामासाची बांधव आणि भगिनी आहात. आणि सुभाष देसाईंनी मगाशी पेन्शन कोणी कोण किती किती कोणाला मिळतं, आता मला किती मिळते मला नाही मिळणार आहे, अजून मी रिटायर नाही झालेलो. आणि सत्तेतून रिटायर कोणी मला करूच शकत नाही. जरी मी सत्तेत असलो काय नसलो काय, तुम्ही सोबत आहात तोपर्यंत सत्ताही माझ्याकडेच आहे. जनतेची सत्ता आहे, ती सगळ्यात महत्वाची आहे. सरकार वेगळं, शिवसेना प्रमुख कुठे सत्तेमध्ये होते, पण सत्ता त्यांच्याकडे होती ना. ही ताकद आहे, हे माझं सरकार, ही माझी सत्ता आहे. आणि राजकारण्यांना किती पेन्शन मिळतं ह्याच्या आकड्याने आणि तुम्हाला किती पेन्शन मिळतं ही तफावत पाहिली तुम्ही. मग माझा एक सरळ प्रश्न आहे, आम्ही राजकारणी आहोत, मी मुख्यमंत्री होतो, आता माजी मुख्यमंत्री झालो, काही मंत्री होतात, काही माजी मंत्री होतात, काही पुन्हा मंत्री होतात. म्हणजे थोडक्यात जर बघितलं तर आम्ही कंत्राटी कामगार आहोत, तुम्ही परमनंट कामगार आहात. मग कंत्राटी कामगाराला 50 खोके मिळत असतील तर माझ्या कायमच्या कामगाराला काय नाही मिळालं पाहिजे? म्हणजे सरकार तुम्ही चालवताय, आम्ही नाही. अनेक अशा योजना आहेत. फोटो कोणाचे येतात? राजकारण्यांचे येतात. आता दाढीवाल्याचे फोटो सगळे, आता किती मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री तेच कळत नाही. म्हणजे आता ती लाडकी बहीण योजना आणले, पण लाडका भाऊ कोणाला म्हणायचं तेच बहिणीला कळत नाही, कारण म्हणतो मीच तुझा भाऊ, मीच तुझा भाऊ, मीच तुझा भाऊ. हे सगळे फुकट खाऊ आहेत, पैसा जनतेचा. जनतेच्या पैशावर फुकट खाऊ म्हणतात मी तुझा भाऊ. मग ही यांची सगळी काही थेरं चालतात. या थेरांना एकदा आता जाऊ द्या, त्यांना पेन्शन पाहिजे देऊन टाकू आपण, पण घरी बसवा पहिलं त्यांना, त्यांना पहिलं घरी बसवा. आणि म्हणून एकच सांगतो तुम्हाला, लोकसभा निवडणुकीच्या वेळेला एक असं वातावरण होतं की मोदी सरकार कोण बदलणार, कोणाच्या मध्ये ताकद आहे. तेव्हा शिवसेनेने एक जाहिरात केली होतं की हे सरकार मी बदलणार. तुम्ही प्रत्येकाने ठरवा की हे सरकार होय, हे सरकार मी बदलणार.
आणि माझे न्याय हक्क मीच मिळवणार. पक्ष चोरला, चिन्ह चोरलं, शिवसेना प्रमुखांचा फोटो सुद्धा चोरला. आणि मी येता जाताना बघत होतो, अरे म्हटलं इकडे गडबड होणार, कारण बाळासाहेबांचा फोटो आणि त्याच्या खाली लिहिलेलं असायचं बाळासाहेबांचं धनुष्यबाण. मग आपली सगळी लोक वर्षानुवर्ष पिढी, एक दोन पिढ्या जे शिवसेना म्हणजे धनुष्यबाण, धनुष्यबाण म्हणजे शिवसेना, शिवसेना म्हणजे बाळासाहेब, बाळासाहेब म्हणजे धनुष्यबाण, हे जे होतं त्या संभ्रमात त्यांनी चुकून धनुष्यबाणाला मतदान करून हे गद्दार निवडून आले. माझं आज त्यांना आव्हान आहे, मागे सुद्धा बोललो होतो, आता तर सगळं स्वच्छ झालेलं आहे. मी मशाल घेऊन मैदानात उतरलेले, ह्या सगळ्या माझ्या मशाली माझ्या समोर आहेत. ही येऊ दे विधानसभा, तुमच्या ढोंगाला आम्ही चूड लावल्याशिवाय राहतो की नाही ते बघा आम्ही. अरे चोरून नेता विजय आमचा, आमच्या बालेकिल्ल्यामध्ये गद्दारी करून तुम्ही आमच्या छाताडावरती बसता. हे इथले गद्दार तुम्हाला गाडावेच लागतील. हा जो कलंक या वैजापूरला लागलेला आहे, हा नुसता वैजापूरला नाही, आपल्या भगव्याला लागलेला कलंक आहे, हा शिवसेनेला लागलेला कलंक आहे, हिंदुत्वाला लागलेला कलंक आहे. आणि तो गद्दारीचा बट्टा आपल्या कपाळावरती या गद्दाराने जो मारलाय तो कायमचा पुसून टाकण्यासाठी पुन्हा आता ही वेळ येते. आमच्या मताच्या भिकेवरती तुम्ही त्या खुर्चीत बसलात आणि तुम्ही आम्हाला भीक देण्याच्या लायकीचे नाही आहेत. आम्ही तुमच्या हातात कटोरा देतोय, चले जाओ सांगा या गद्दारांना. निवडणुका आल्यानंतर काहीतरी योजना द्यायच्या, योजना दिल्यानंतर लोक फसतात. एका बाजूला जो छत्रपती शिवरायाच्या पुतळ्याचा उल्लेख संजय राऊत यांनी केला, असा छत्रपतींचा अपमान हा कधी महाराष्ट्रामध्ये का अख्ख्या जगात कुठे झालेला नव्हता. महाराजांचा पुतळा दिमाखाने उभारला गेला पाहिजे. अरे पेलवत नाही तर उभारू नका, पण उगाच मतं मिळवण्यासाठी तुम्ही आमच्या भावनेशी आणि दैवताशी खेळ करू नका. आणि मोदी बुवा जे सांगतात की जे काँग्रेसने नाही केलं ते मी करून दाखवलं, अहो मोदीजी तुम्हीच उभारलेला पुतळा 8 महिन्यामध्ये पडलेला आहे, कोसळला, वाऱ्याने कोसळला, वाऱ्याने पुतळा कोसळला, वाऱ्याने पुतळा कोसळला. यांचं राम मंदिर गळते, लोकसभा गळते, आणि आज बातमी आले एवढ्या वर्षानंतर ताजमहाल गळायला लागला मोदींच्या राज्यामध्ये. म्हणजे कधी घडलेलं नव्हतं. म्हणजे ह्यांचा आता पुढचं निवडणुकीचं घोषवाक्य असेल, गळवून दाखवलं, सगळं मंदिर गळते, हे गळते, ते गळते, गळती सरकार. आणि तुम्ही आमच्यावरती नादानपणा करून घटनाबाह्य सरकार आमच्यावरती लादून तुम्ही महाराष्ट्राची विल्हेवाट लावता आहात. शेतकरी उपाशी आहे, कामगार नाहीये, नोकरी केल्यानंतर पुन्हा पेन्शनचा पत्ता नाही. हे बरे टिकोजीराव, या पक्षातून त्या पक्षात, त्या पक्षातून त्या पक्षात, यांचं सगळं खाऊन पिऊन मस्त चाललेलं आहे. पण माझी भरडली जाते ती जनता भरडली जाते. आज मुद्दा म्हणून आलोय ते मी परत तुम्हाला सांगावलं की मी मशाल पेटवायला आलेलो आहे. मशाल तुम्ही पेटवणार आहात की नाही?
गेल्या वेळेला आपल्याला मशालीचा प्रचार करायला वेळ नाही मिळाला, कारण धनुष्यबाण आणि मशाल आपल्यासमोर पुन्हा गद्दार धनुष्यबाण घेऊन येईल, त्याच्या आधी कोर्टाचा निकाल लागेल अशी अपेक्षा करणं आता किती योग्य आहे की अयोग्य आहे मला कल्पना नाहीये. कारण काल परवाकडे स्वतः पंतप्रधान सरन्यायाधीशांच्या घरी जाऊन आले, अख्ख्या देशात त्याची निंदा झाली. अगदी संजय राऊत तुम्ही सुद्धा निंदा केली, पण मी सरन्यायाधीशांना धन्यवाद देतोय. तुम्ही म्हणाल का? कारण एवढ्यासाठी मोदी घरी येणार म्हणून त्यांनी गणपतीला पुढची तारीख नाही दिली. आमच्याकडे गणपती येतोय, तो मोदी येत आहेत, गणपती बाप्पा तू जरा नंतर आहे. अहो काय चाललंय थट्टा? 2 वर्ष होऊन गेली. आम्ही तुमच्याकडे जी दाद मागतो ती शिवसेनेची आहे, पण शिवसेनेच्या माध्यमातून देशातली लोकशाही जिवंत राहणारी आहे की नाही हे आम्ही तुमच्याकडनं मागतो आहोत. न्यायदेवतेवरती आमचा विश्वास जरूर आहे, पण जर न्याय वेळेमध्ये दिला गेला नाही तर त्याहीपेक्षा मोठं कोर्ट हे माझ्या समोर बसलेलं जनतेचं न्यायालय, हे सर्वोच्च न्यायालय या देशामधलं आहे आणि त्या न्यायालयाच्या दरबारात आजपासून मी आलेलो आहे. मला न्याय तुमच्याकडनं पाहिजे. आणि या वेळेला ही शिवसेना ही तुला मराठवाडा वॉटर ग्रीडचं नाही तर निवडणुकीत पराभवाचं पाणी पाजल्याशिवाय राहणार नाही, ही एकच खात्री बाळगतो आणि सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या व्हिडिओवर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि Viral Marathi चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.